याविषयी पुरावे दिले. अनेकदा आम्हाला नकारघंटा ऐकायला मिळाल्या. सध्याच्या गृहमंत्र्यांकडूनही नकारघंटा आम्हाला ऐकायला मिळाल्या होत्या मागच्या सरकारच्या काळात. तरीही जेव्हा जेव्हा संसदेचं सत्र सुरू होतं, त्या प्रत्येक सत्रामध्ये महाराष्ट्रातले खासदार हे अभिजात भाषेच्या संदर्भातली मागणी करत राहिले, संबंधित मंत्र्यांना भेटत राहिले. अखेर काल ही घोषणा झाली, मराठी भाषेसह अन्य 4 भाषांना सुद्धा हा दर्जा दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त केलेला आहे आणि या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. एक बऱ्याच कालखंडापासून एक मागणी होती आमची, आपल्या सगळ्यांची, ती पूर्ण झाली. ही आनंदाची गोष्ट आहे. ज्याच्यामुळे मराठी भाषेला राष्ट्रीय स्तरावर अनेक विद्यापीठातून बाळासाहेब ठाकरेंची भाषा आहे, महात्मा फुल्यांची भाषा आहे आणि या भाषेला हा जो दर्जा दिलेला आहे अभिजात भाषेचा, त्याच्यामुळे या भाषेची प्रतिष्ठा आणि सन्मान नक्कीच वाढला आहे. मराठी माणसाला, भाषेला प्रतिष्ठा मिळाली, पण मराठी माणसाला प्रतिष्ठा देण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. महाराष्ट्राला, मराठी माणसाला, मराठी भाषेला, कारण एकेकाळी ही भाषा ही हमालांची, घाट्यांची भाषा म्हणून हिणवली जात होती आणि बाळासाहेबांनी या भाषेला जी प्रतिष्ठा दिली ते सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. आता ज्याप्रमाणे मराठी भाषेला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली सरकारी पातळीवर, त्याच पद्धतीनं माझं आव्हान आहे केंद्र सरकारला, शिवसेनेचं, की मराठी माणसाचा जो रोजगार आपण पळवून नेत आहे अन्य राज्यात, तो कृपा करून थांबवा आणि मराठी भाषेबरोबर मराठी माणसाचा हक्काचा रोजगारसुद्धा त्याला आपल्या महाराष्ट्रात मिळू द्या, ज्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी 55 वर्षापूर्वी एक आंदोलन उभं केलं होतं. त्या आंदोलनाचं नाव शिवसेना. फक्त भाषेला प्रतिष्ठा मिळाली, माणसाला मिळाली पाहिजे. जिथे भाषा बोलली जाते त्या महाराष्ट्राची लूट करून भाषेला प्रतिष्ठा देणं हे तितकंसं म्हणजे ही गंभीर बाब आहे की भाषेला प्रतिष्ठा, माणसाला प्रतिष्ठा, राज्याला प्रतिष्ठा. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी देशात सुरू आहे, ती गद्दारी पाहता, बेईमानी पाहता या राज्यातली, फक्त भाषेला दर्जा देऊन हा कलंक पुसला जाणार नाही, पण नक्कीच आज आम्ही सगळे आनंदी आहोत.
श्रेयवादाची देखील लढाई होऊ शकते या भाषेला दर्जा मिळाला म्हणून श्रेयवादाची देखील लढाई.
श्रेयवादाची लढाई नक्कीच होणार. मी कालच सांगितलं आहे, कोणी श्रेय घेण्याचा उपटण्याचा प्रयत्न करू नये. ते श्रेय उपटण्याचे प्रकार आता सुरू होतील. आज मोदी आहेतच महाराष्ट्रात, बाजूलाच आहेत, प्रधानमंत्री जे आपले आहेत, तर श्रेयवाद कोण कशाला घेईल? इथे प्रत्येकाचं योगदान या आजच्या निर्णयात आहे. आता फक्त आहे की निवडणुका आहेत, महाराष्ट्राचा रोष आपल्यावर आहे, लोकसभेत दारुण पराभव झालेला आहे महाराष्ट्रात आपला, त्याची भरपाई करण्यासाठी जर तुम्ही केला असेल तर आम्हाला तुमची भीक आणि मेहरबानीची गरज नाही. मराठी भाषा ही महानच आहे. हां, म्हणजे लोकसभेत आम्हाला हरवलं म्हणून तुम्हाला आम्ही आता मराठी भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा देतो असं जर कोणाला वाटत असेल, ही मेहरबानी, तर ते मेहरबानीची या मराठी भाषेला गरज नाही. मी मगाशीच म्हणालो, ही शूरांची भाषा आहे, ही मर्दांची भाषा आहे, ही शाहिरांची भाषा आहे, हां, ही संतांची भाषा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ही सगळी परंपरा शौर्याची आणि संतांची ही फार महान आहे.
दुसरीकडे पाहायचं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला MIM कडनं पत्र लिहिण्यात आलेलं आहे आणि 28 जागा संदर्भात मागणी देखील केलेली आहे. या संदर्भात प्रस्ताव पाठवावा असं देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधनं सांगण्यात आलेलं होतं MIMला. नेमकी शिवसेनेची या संदर्भात
नाही, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आपल्या आघाडीमध्ये आधीच भरपूर पक्ष झालेले आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष आहेत. याशिवाय CPI, CPI म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे दोन्ही भाग जे आहेत ते, शेतकरी कामगार पक्ष आहे, मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणारा समाजवादी पार्टी आहे, शेका पक्ष आहे, रिपब्लिकन पक्षाच्या काही संघटना आमच्या आघाडीमध्ये आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये नवीन पक्षाला जागा देणं 288मध्ये आम्हाला कठीण दिसतं आहे. पण जर माननीय पवार साहेबांनी त्या संदर्भात काही भूमिका घेतली असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
सर, मराठी भाषा को जो सम्मान दिया गया इस पर?
देखिए, ये बहुत बड़ा सम्मान है मराठी भाषा को, क्लासिकल लैंग्वेज जिसे हम अभिजात भाषा का दर्जा बोलते हैं, मराठी और बंगाली को दिया है, आसामी को दिया है, पाली भाषा को दिया है, अर्धमागधी प्राकृत भाषा को दिया है. ऐसे 5 भाषाओं का सम्मान करने वाला निर्णय का केंद्र सरकार ने किया है. सालों साल से महाराष्ट्र से ये मांग उठती रही है कि मराठी भाषा छत्रपति शिवाजी महाराज की भाषा है, संतों की भाषा है, डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी की भाषा है.
संविधान की भाषा है, महात्मा फुले की भाषा है मराठी, बाला साहब ठाकरे जी की भाषा है। तो ये भाषा को आप सम्मान देना चाहिए अभिजात भाषा का, हमारी मांग रही। और लगभग राज्य की सभी पार्टी के नेताओं ने, मुख्यमंत्रियों ने, सरकारों ने मांग अब तक 30-35 साल से ये मांग करते आए हैं। जब भी संसद का सत्र शुरू होता था तो चाहे लोकसभा हो चाहे राज्यसभा हो, हमेशा ये मुद्दा महाराष्ट्र के सांसदों की तरफ से उठता रहा है। शिवसेना भी उसमें शामिल रही और हम प्रधानमंत्री जी को हमेशा या गृह मंत्री जी को या कल्चरल मिनिस्टर को हमेशा इस बारे में हमारा डेलीगेशन मिलता रहा। तो ये अगर ये आज हुआ है तो ये सबका योगदान है, किसी एक पार्टी का या किसी एक व्यक्ति का श्रेय नहीं है।
कहीं नहीं बीजेपी इस बात का क्रेडिट लेगी आने वाले इलेक्शन
वो तो लेगी भाई, बीजेपी तो कौन सा भी कैसा भी क्रेडिट ले सकती है। हाँ, कोरोना का भी क्रेडिट लेना चाहिए ना, तो लेना उनका ही क्रेडिट है। इतने लोग मरे इस देश में, हाँ महाराष्ट्र में। देखिए, बात मराठी भाषा की है, वैसी मराठी मानुस की प्रतिष्ठा की है। बाला साहब ठाकरे ने शिवसेना की स्थापना की मराठी भाषा और मराठी मानुस को सम्मान देने के लिए, ये मत भूलिए। अपने कागज पर किया है, बाला साहब ठाकरे ने जमीन पर किया है, ये भूलना नहीं चाहिए। सबसे पहले महाराष्ट्र से जो पूरे उद्योग, इंडस्ट्री, व्यापार, रोजगार बाहर जा रहा है उसको रोकिए। मराठी भाषा के साथ इस राज्य की भी प्रतिष्ठा बढ़नी चाहिए।
तो फडणवीस ने कहा था मैं वापस आऊंगा और अमित शाह ने कहा कि हम अपने दम पर बीजेपी की सरकार लेके आएंगे।
कौन बोल रहे हैं?
फडणवीस ने कहा था एक टाइम पे कि मैं अपने दम पे सरकार मैं वापस आऊंगा और बीजेपी ने भी नॉर्मली कहा अमित शाह ने कि हम अपने दम पे सरकार लेंगे और उनकी सीट शेयरिंग 160 की है, तो बाकी जो उनके सहयोगी हैं उनका इसमें क्या रोल रहेगा?
हाँ हाँ, दम मारो दम। बात ऐसी है कि उनका सम्मान, उनकी बात है। अभी अपने दम पर लाते हैं तो उनका दम। एक सिनेमा निकालो दम मारो दम, ये लोग बहुत सिनेमा निकालते आजकल। उनका दम है तो हमारा भी दम है ना, हमारे में दम नहीं है क्या? महाराष्ट्र में अगर दम है तो शिवसेना में है, शरद पवार साहब में है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में दम है। तो देखिएगा कौन किसका दम दिखाता है चुनाव में। लोकसभा में हमने हमारा दम दिखाया है।
तो सर, जो उनके सहयोगी उनका क्या होगा सर, जिस तरीके से वो अपने दम पे सरकार की
मुख्यमंत्री लाडकी बहीण
नहीं, बात ऐसी है, अगर जब शिवसेना के साथ बीजेपी थी तब भी वो अपने दम पर सरकार लाएंगे, अपने दम पर चुनाव लड़ेंगे, भाषा चलती थी ना।
बात, तो सहयोगी का आने वाले टाइम पे किस तरीके का
अभी यही भाषा वापस वो करने लगे हैं, तो वो तो उनका एक स्वभाव है उस पार्टी का, कैरेक्टर है उस पार्टी का। जिनको भी साथ लेते हैं अपने स्वार्थ के लिए, काम होने के बाद उनको फेंक देते हैं और अपने दम की भाषा, 100% की भाषा करते हैं। Thank you.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रकरणी.